ती मला म्हणत होती जायचं माहेरी, त्याच्यामुळे आणि खूप साऱ्या जणांच्या कमेंट आलत्या की रोहिणीला पहिली बाळंतपण माहेरीच असते. काय ग?
अरे बाबा, तिला गाडीवर नेऊ नको. गाडी करा, सुदर्शन भाऊची गाडी आणा.
तू आज काही मधात बोल नको.
नाही रे भाऊ.
तू बोल नको मधात आज.
नाही नाही, न्यायचं नाही म्हणजे नाही.
मी नेईन ते तिला गाडीवरच नेईन.
नाही, गाडीवर नाही न्यायचं. ब्रेकर लई मोठा ले, तुम्हाला समजत नाही.
मग बोल ना रिक्षा.
लावा उपट मामाला फोन.
गाडीवर चालते का रिक्षाने चालते सांग. आता या आहे ना बी काय आता नवीनच आणलं काय माहित बाबा.
कशात
तिचं म्हणणं आहे जायचं तर रिक्षाने जा आणि रिक्षाने या.
कुठं जायचं कशाने जायचं? मग बरोबर आहे ना.
काय बरोबर आहे?
गाडी नाही जमत, गाडी एखादीच हे होतं ना, स्पीकर आलं एवढं मध्ये ब्रेकर मध्ये फुटकून हे होईन.
काय होय?
गुटकून अशी वर जाईल.
उचकशील बरं बोलू बरं आहे.
हा. आई पिऊ राहिला का?
चल मग निघायचं का?
हम्म.
ए आई, आई चल उठ बरं मग, आता नको थांब.
चला ना मग.
चल.
उठा ना तुम्ही.
चल चल.
ही बॅग घ्या.
घे.
तुम्ही घ्या.
घे ना.
तुम्ही घ्या ना.
आम्हीच घेणार आहे. उठ तसं आहे तू. तर चला तुम्हाला दाखवतात तिकडं. आता रोहिणीची व्हिडिओ कमी येईल. आता रोहिणीने जर व्हिडिओ काढला तर व्हिडिओ येईल.
नाही तर राहिला.
हां आहे का नाही? ए काढ लवकर, बँड मारस काढती काय? तर नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हे इकडं आई बसेले आणि आज चाललो बघा आम्ही फायनली रोहिणी चालली आहे.
हा, माहेरी.
जरा आतील सांगाय ती काळजी गिळजी घ्यायची
हा.
ते सांग.
जाते मी, जाते, जाऊ दे, जाते मी.
या भैया आणली बॅग.
जाऊ दे मला, तुले परेशान करते मला.
अरे थांब ना, थांब ना, तिचे कपडे ना बाळा खराब होतील ना.
काय ग आता कधी येशील?
काय? बाहेर घेऊन डायरेक्ट.
किती किती तारखेला?
जेव्हा
तिला माहिती का आता तारीख?
तारीख नको सांगू,
आता मला थोडी माहित तारीख, जेव्हा होईन तेव्हा.
जाऊ ती जाऊ होईन तवा.
हा.
फोन लावशील ना रोज?
हा.
चल
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे ना बाय.
फायनली आम्ही निघतो.
तू जाशील ना भेटायला रोज?
जाऊ दे माहेरी आराम भेटतो आई.
जाऊ दे ना मग, काळजी घ्या जीवाची, बाळाची.
हा
हा.
पप्पा येत जाईल ना भेटायला.
येईन ना, तुम्ही या.
तू चलते का बेटा?
मी येत जाईन,
खाऊ तुम्ही नाही असं बघाल तुमच्या नातूला.
काकू सोबत तुझं.
येत जाईन ना.
तेच म्हणतो तुम्ही दादा हे हे तर घेऊनच पळाला.
आणि साडी कोण नाही रोहिणी नाही घ्याल, ड्रेसच राहत.
काय साडी कुठे नेसन रे? हेच वजं झालं तिला आणि साडीचं परत वजं.
करमन का आता आहे तुला?
भया मला नाही कर, मला की मी भेटून येत जाईन.
पक्क पक्क.
जवळ जवळ असते ते. हा पक्क पडशे
आणि त्या गोळ्या गिळ्या घेतल्या का आई? गोळ्या गिळ्या घेतल्या की
घेतल्या का ग?
टाकलं ना.
काय माहित घेते का फेकून देते तिकून तिकडं तर आपल्याला काय माहित तिच्या मनात काय तर.
गोळ्या नाही ग, असं नको.
बा तू पडशील. ए पिल्लू
गोळ्या नाही घेत का ग तू?
घेते ना.
आणि ते औषधाचं काय म्हणले तुम्हाला? काय म्हणते माहिती का, औषधामुळे उलटी सारखं होईल.
पावडर
हा
पॅकेटमुळे पुड्या पुड्या
नको घेऊ, पावडर नको घेऊ ना मग.
त्या पुड्यामुळे
त्या पुड्या कशासाठी माहिती का तुम्हाला? वजन वाढण्यासाठी बाळाचं.
मग तिला गोळ्या 3 आहे, पावडरची पुडी आहे, पुन्हा पावडरचा डब्बा बी आहे.
नाही, पावडर वेगळं आहे आणि पुड्या वेगळ्या दिलेल्या मला. हा हा
मग एवढं घेईन काय ती?
असं व्हायलं.
पण जेवढं याच्याकडून होत तेवढंच दिलं असं ना डॉक्टरना.
डॉक्टरांना द्यायला पण तिची शक्ती नाही तेवढी सांभाळायची.
आणि कसं पहिले मला दोनच टाइम गोळ्या होत्या, सकाळ संध्याकाळ. आता 3 टाइम गोळ्या आल्या
आता हो का?
आणि डब्बा बी आहे, आणि त्याच्यात आपण तूप बी खाय म्हणतो आणि तूप बी घे म्हणतो त्याच्यात.
आणि डबल संध्याकाळी गोळी. हा
तूप तर घेतलंच पाहिजे का?
किती दिवस जाते आता हे पावडर?
काय ते अर्धच आहे.
चला आता पाहू. आता तिकडे काही फोन लावला नाही आम्ही तिच्या आईला.
पाय ते थैलीची हाल कशी करायली.
आता तिथं गेल्यावर विचारू काय काय
चालली परी घे, परीत निघली माझ्या आधी.
काय होतं काय माहित आता, ऐके
काय होते म्हणजे मग मायला काय जड जाते काय आपलं लेकरू.
नाही पाहू आता जाऊ दे तिकडं. चाल रोहिणी राहणार तिकडं, जातो आम्ही आता.
परीत चालली बॅग घेऊन माझी.
मी जात जाईन नाही 2 दिवसा आड 1 दिवसा बाजारात गेली भेटून येऊन जाईन, तिला देऊन घेऊन जात जाईन काही खायला.
हेच म्हणणार.
ठेव द्या सुर सुर छान वडीत वडीत चालली तिला घेऊन.
घे ना बॅग, चल ना. तिथं कशाला ठेवली?
हे माग लागेल.
हा ती परी मागं लागते म्हणून आम्ही थांबेले, 10 मिनिटं थांबतो. हे बघा आपण आलेलो आहे रोहिणीच्या घरी.
त्यांनी 1000 रुपये दिले.
दर गई.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कस काय मग, काय म्हणता?
काय नाही मजेत, तुम्ही?
मी म्हटले
आता रोहिणीला राहू द्या, डिलिव्हरी होस तर.
देतो म्हणलं तुला ऐक.
बरं राहू द्या ना.
हा आणि तू काय नुसतं उभाच राहायसाठी आणलं का?
हो हाव ना.
हा राय मग असंच उभा राहू देईल.
त्यांनी परवा दिवशी दिले मला आणून.
हा तिच्या पाया बांधून ठेव असेच.
हा. हो का? चकरा घाला.
नाही म्हटले मी त्याला दे म्हणून देतो म्हटलं तो. हम्म. मी तुला लावते फोन मग.
आता खूप दिवसापासून म्हणत होती रोहिणी जायचं जायचं, मी म्हटलं चला सोडून येऊ.
खरंच घेऊन आले बाप्पा हे. होय खरंच घेऊन आले.
हा मग तुला मी माझ्या करत होतो का?
डिलिव्हरीला आणलं काय?
मग गोळ्या
हा का?
आहे ना.
आणल्या का? बर. आणि ते साड्या गिड्या, साड्याची गरज नाही म्हण तुला आता.
साड्या भरपूर आहेत.
आहे का?
दाखवू का?
नाही, साडीची गरज नाही तिला. तिने 2-3 ड्रेस आणले.
हा मग
ठीक आहे, काही लागलं तर मला सांग.
तुम्ही फोन नाही केला, आम्ही घेऊन यायला का काही.
तिला घ्या आजारच.
मी म्हटलं डायरेक्ट चला आता, काय अडचण आहे.
हा
आहे का?
कशाने आले?
हा मी का?
कशाने आले तुम्ही? हा
मी आलो गाडीवर.
गाड्या हो ना, रिक्षाने यायचं
गाडीवर नसते येतो.
मी खरं गाडीवर येईन का?
असतं.
नाही मग तेच विचारते कशाने आला.
मी आई पण तेच बोलली मला की गाडीवर घेऊन नको जाऊ, 9वा महिना चालू आहे.
हा ना, तेच तर तुमच्याकडेच राहून द्यायला पाहिजे होती तुम्ही.
रिक्षानं आलो. का
इथं कोण लक्ष द्यायला आहे का पळापळी करायला?
हो ना.
हाय मस्त तिकडचे घर, पण मी इथं झोपणार ती रात्रीच्याला दुखलं काही झालं म्हणजे
मग ते आई आहे तिची आता.
असू द्या ना, मग काय झालं?
तिच्या कोण नाही टेन्शन, सकाळी कोण नसतं.
नवऱ्याची प्रायोरिटी असते, आईची पण प्रायोरिटी असते, असं थोडी ना आई नसते.
तर मी तर बाबा मला तुम्ही अर्ध्या रातचं फोन लावा, मी तिच्यासाठी हाजीर आहे.
ते आहे पण मग नेणं वगैरे.
आपलं तसं काही नाही आहे, ती कुठं बी जाऊ तिच्या मागत मी आहे. काय विषय.
तुम्ही उलट आमच्या त्यांच्यापेक्षा जास्त तुम्ही जास्त जीव लावता माहितीये का मग?
हो
शेगडी बंद कर ग.
मग कसं काय सांगा मला तुम्ही.
काय माहित, आणली तर राहू द्या मग, नाही का?
हा आता राहू द्या,
हा हा मग तुमचं मन नाही तर.
राहू द्यायचं का राहू द्या काय अडचण नाही.
परत थोडी नेत असते आणायला तिला.
मनचं नाही, ती मला म्हणत होती जायचं माहेरी, त्याच्यामुळं. आणि खूप साऱ्या जणांच्या कमेंट आलत्या की रोहिणीला पहिली बाळंतपण माहेरीच असते.
असतात माहेरी, पण मग माहेरी काही प्रॉब्लेम असतो नवरा करत नाही असं थोडी विषय आहे.
हा तर मग ते त्यांना तसंच वाटतं.
असं नसतं, असं ना. आता तुम्हाला कंडिशनचा विषय नसतो, करणार कसं पण करतो, कंडिशन तिच्या आईने केलं पण असतं, पण पळणार पाहिजे ना.
हा हा ते ते मी ते महत्वाचं
हा आता दुखणं, आता जे लेबर पेन कधी तयार सुरू होते तुम्हाला माहितीये का? दुपारी, सकाळी, संध्याकाळ, अर्ध्या रात्रीला होती.
तेच ना मग.
पळणार पाहिजे ना तसं माणूस. गाडी कधी आणतील, तिला नेतील कधी, उचलणार पाहिजे.
हा झटकेपट पाहिजे ते 10 मिनिटात खेळ येतो.
आणि ते दुखतं मग दुखणं दुखायला लागलं काही सुधरत नाही माणसाला.
हा हातापाय थंड पडून जाते.
करतील असं नाही विषय.
ओके तर मग रोहिणी राहतो आता.
कर बाई, झाल्यावर बी पाठा
आणि जर
आमची इच्छा कशी होती तिला तुम्ही
तुम्ही, हाय की नाही बा?
हा
डिलिव्हरी करून घ्याल, तुमचं कशी ओळख पण आहे तिच्या म्हणजे आहे की नाही.
हा
हो ना.
आणि मग झाल्यावर आणली असती तिला आरामाला थोडा दिवस.
बरं जाऊ दे, एक काम करतो, आज तिला राहू देतो, जवरक म्हणते तवरक, त्याच्यानंतर डिलिव्हरी घरीच करू आता.
राहू द्या आता थोडा दिवस. हा राहू द्या घरी म्हणजे हॉस्पिटल तुमच्या घरी.
हा आमच्या घराकून.
परत तुमचे ते प्रेक्षक काय असतात प्रेक्षक म्हणतील परत घरी करणार आहे का डिलिव्हरी?
नाही नाही नाही
हा सासरी म्हणा.
तसं काही नाही.
राहू द्या आता, काहीतरी नवीन जुनं आईच्या हाताने करतं माणूस खातं.
हा
हे दिवस परत मूलबाळ झालं काही खाता येत नाही काही नाही.
ठीक आहे चालतं.
राहू द्या मला.
तुला जेव्हा ध्यान येईन तेव्हा फोनला तेव्हा घ्यायला येतो. ओके
हो ना.
निघू का मी आता?
चहा आता प्या, लगेच निघणार का 5 मिनिटात?
आता किती वेळ चहा पी, आता चहा पिली.
पिले काय तुम्ही? आधीच पिले चहा?
हा
ते पाहुणे शेजारी पेलेत ना चहा.
हा
मी म्हणते पाहुणे ते यायचंच हे.
आणि हिचे वडील तर काही दिसतच नाही बाबा मला.
ते गेले ना बाहेर ते पाहुण्याला घेऊन.
अच्छा, रोहिणीचे वडील व्हिडिओ मध्ये दिसतच नाही.
बिझी आहेत ते, त्यांचे शेड्यूल खूप बिझी असतो.
हा,
त्यांना टेक टाइम का
बिझी माणूस आहे ते.
आणि व्हिडिओ कसं बनवणार तो आता? तिकडे जर टाइम भेटला तर व्हिडिओ बनव. तिकडून बघन मी झाले कधी तर बनवेल व्हिडिओ, नाही तर बघ तुझ्याकडून झालं प्रयत्न करून बघ, नाही झालं तर राहू दे. आहे की नाही? ते डॉक्टरांना तिला काय फरशी पुसायला सांगितली,
दोन पाय बसायला लावलं असं.
फरशी पुसायला सांगितली ना. अजून काय सांगितलं का
कपडे कपडे.
अजून? हा, कपडे. हा, हे दोन वस्तू ते डॉक्टर म्हणे हे करायलाच लावा म्हणे तुम्ही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ येईल, मी बनवेल तिकडं. काय असेल काय आता माहीत नाही, कारण की आजच प्लॅनिंग करणं पडते उद्याचे व्हिडिओ. तर चला, जर नवीन कोणी सबस्क्रायबर असेल तर कमेंट चांगल्या करा, कमेंट वाईट करू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्या पद्धतीनं, आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि तुमच्या आशीर्वादानं आपले 60,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.